आम्ही महाराष्ट्रात हिरवा रंग पसरवू असं इम्तियाज जलील यांनी वक्तव्य केलं.
या हिरवे साप विसरलेले आहेत, कदाचित त्यांचा स्वतःचा इतिहास विसरलेले आहेत की आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि आमच्या संभाजी महाराजांनी हेच स्वप्न बाळगणाऱ्या औरंगजेब असेल किंवा टिपू असेल आणि असंख्य ह्यांच्या इस्लामिक मुघल राजांना ज्यांनी ज्यांनी आमच्या ह्या देश हिंदू भूमीला, हिंदू राष्ट्राला, आमच्या हिंदू महाराष्ट्राला हिरवं करण्याचं स्वप्न बघितलं त्यांना ह्याच महाराष्ट्रामध्ये आम्ही गाडून दाखवलेलं आहे. पाय तर त्या इम्तियाज जलील नावाच्या हिरव्या सापानी जरा त्या औरंगजेबच्या कबरीकडे जाऊन उभं राहावं आणि मग हे स्वप्न पाहावं, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये हे जे आमच्या महाराष्ट्राकडे औरंग्या आणि टिप्याची स्वप्न बघणारे हे जे का हिरवे साप आहेत त्यांच्यासाठी पण औरंग्याच्याच बाजूला दफन करण्याचे कार्यक्रम महाराष्ट्रातला हिंदू समाजच हातात घेईल एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगतो.